MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
धानोरा रोहिणी पुलाचे बांधकाम करण्याकरिता शेतातील पिकाचे नुकसान करून डायव्हेशन करून न दिल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाने हेतुपरस्पर शेतकऱ्यांच्या जमिनीचे व उत्पन्नाची केली हानी. ठेकेदार इंजिनियर यांच्या मानसिक त्रासाला कंटाळून शेतकरी मानसिक तणावात. धानोरा ते रोहिणी पुलाचे बांधकाम करण्याकरिता धानोरा येथील शेतकरी यांच्या गट क्रमांक सत्तर पॉईंट आठ आर शेत आहे. शेताच्या बाजूला पुलाचे काम सुरू करण्यात आले तेव्हा माझ्या शेतात पीक असताना पण माझे शेत खसवण्यात गेले व त्यांनी सांगितले की जेवढे नुकसान होते तेवढे होऊ द्या, आम्ही तुमच्या शेताला पिचिंग व रस्ता बनवून देतो असे सांगितले होते. पण पावसाळा सुरू होऊनही शेताला पिचिंग व रस्ता बनवून न दिल्याने माझ्या शेतात रस्ता नसल्यामुळे पेरणी यंत्र किंवा बैलगाडी नेता आली नाही. त्यामुळे माझी जमीन पडीत राहिली असल्याने माझे आर्थिक नुकसान झाले आहे. एवढेच नव्हे तर मला बांधकाम विभागाचे इंजिनियर, ठेकेदार व त्यांचाच एक माणूस मानसिक त्रास देत आहे. त्यांच्या त्रासाला कंटाळून मी व माझे कुटुंब आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही असे अन्यायग्रस्त शेतकरी चंद्रशेखर सुभाष वाकळे यांचे म्हणणे होत आहे. याचे निवेदन सुद्धा जिल्हाधिकारी यवतमाळ, उपविभागीय अधिकारी राळेगाव, तहसीलदार राळेगाव, पोलीस स्टेशन वडकी यांना देण्यात आले आहे. सदर शेतकऱ्यांच्या संदर्भातील समस्या समजून घेऊन बांधकाम विभाग व महसूल प्रशासनाने अन्यायग्रस्त शेतकरी यांना न्याय देण्यात यावे असे परिसरातील शेतकरी व नागरिकांचे म्हणणे आहे. MAREGAON WARTA, Vilas Sakharkar, Ralegaon.